श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न असतील ते स्वामी महाराज आपले लवकरच पूर्ण करोत आणि स्वामींची कृपा तुम्हा सगळ्यांवर नेहमीच राहो ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्यासारखे स्वामी भक्त असाल, स्वामी महाराजांवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल तर तुम्ही आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. कारण आपल्या या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ घेऊन येत असते, माझे अनुभव वेळोवेळी आलेले तुमच्याशी शेअर करत असते. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक छानसा लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण आपल्या जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मंडळी, आजच्या म्हणजे व्हिडिओचा विषय आहे की बऱ्याच जणांचं असं असतं की आम्ही खूप स्वामी भक्ती करतो तरी काहीच होत नाही, अगदी निगेटिव्ह कमेंटसुद्धा येत असतात आणि त्याचबरोबर स्वामींची आम्हाला प्रचिती येत नाही, स्वामींचा अनुभव आम्हाला येत नाही, आमच्या इच्छा कुठल्याच पूर्ण होत नाहीत. त्याचबरोबर आम्ही स्वामी भक्ती सुरू केलेली आहे किंवा स्वामी सेवा सुरू केलेली आहे आणि तेव्हापासून आमच्या आयुष्यातले जे प्रॉब्लेम्स आहेत ते अजून वाढलेले आहेत, आमचा त्रास संकटं अजून वाढलेली आहेत. तर अशा प्रकारच्या कमेंट्स वारंवार येत राहतात. पण का येतं, का होतं असं, किंवा स्वामींची प्रचिती का येत नाही, किंवा स्वामी सेवेत आल्यानंतर त्रास, संकटं, प्रॉब्लेम्स अजून का वाढतात, याची कारणं आणि सविस्तर याची जी कारणं माहिती आहे ना ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर स्वामींची प्रचिती का येत नाही या विषयावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण आता नवीन सबस्क्रायबर्स आपल्याला जोडले गेलेले आहेत, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीला सांगते की स्वामींची प्रचिती आपल्याला का येत नाही. तर स्वामींची प्रचिती येण्यासाठी किंवा स्वामींचा अनुभव येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हापासून आपण स्वामी सेवा करायला चालू करू ना तेव्हापासून आपल्या मनामध्ये कोणाही विषयी द्वेष भावना असता कामा नये, आपल्या वाणीतून कुणासाठी वाईट शब्द निघता कामा नये. आणि स्वामी सेवेत आपण इतके दंग व्हायला हवं म्हणजे पाहिजे की स्वामींशिवाय आपल्याला कुठल्याही गोष्टींचं व्यसन असता कामा नये. आता तुम्ही म्हणाल की फक्त स्वामी सेवाच करायची का, आपले कामधंदे करायचे नाही आहेत का? तर असं काही नाही. स्वामी सेवा करणं म्हणजे आपला कामधंदा सोडून देणं असं नाही. सतत कामधंदा करत असताना सुद्धा, आपलं रोजचं काम करत असताना सुद्धा स्वामींचं नामस्मरण करणं हीच सगळ्यात महत्त्वाची आणि खूप प्रभावशाली स्वामी सेवा आहे. स्वामींचं नामस्मरण या इतकी म्हणजे शक्ती मला नाही वाटत कुठल्या सेवेमध्ये असेल. नामस्मरण जर तुम्ही केलं, स्वामींशी तुम्ही बोला, स्वामींसमोर बसा, स्वामींसमोर रडा, जे काही तुम्हाला आहे ते सगळं स्वामीच तुमचे आहेत. ज्या काही अडीअडचणी असतील, सुखदुःख असतील, ते सगळी स्वामींशी शेअर करा. त्याचबरोबर स्वामी सेवा करताना शक्यतो मांसाहार टाळा, किंवा जर तुम्हाला ते टाळणं शक्य नसेल तर ज्या दिवशी तुम्ही मांसाहार कराल त्या दिवशी तरी किमान स्वामी सेवा करू नका किंवा स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला स्पर्श देखील करू नका. आणि दुसऱ्या दिवशी मग आंघोळ वगैरे करून सगळी स्वच्छता करूनच स्वामी सेवा करा.
तर स्वामीची प्रचिती याच कारणांमुळे येत नाही की आपण स्वामी सेवा करत असतो आणि त्याचबरोबर दुसऱ्यांविषयी द्वेष आपल्या मनात ठेवत असतो, दुसऱ्यांविषयी वाईट बोलत असतो, एखाद्याला शिव्या शाप देत असतो किंवा सतत तोंडामध्ये अपशब्द जर असतील तर स्वामी अशा भक्ताला कधीही पावत नाहीत. किंवा जर तुमच्याकडून घरातील स्त्रियांचा अपमान होत असेल किंवा एखाद्या गरीब व्यक्तीचा अपमान होत असेल, एखाद्या अपंग व्यक्तीचा अपमान होत असेल किंवा जर एखादा व्यक्ती तुमच्या दारामध्ये काही मागण्यासाठी आला तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला देवाने देणाऱ्यांमध्ये ठेवलेलं आहे, मागणाऱ्यांमध्ये नाही. हेच खूप आपलं मोठं नशीब आहे. त्यामुळे अजून काही देवाकडे मागायचं हे लक्षात घेता कुणीही आपल्या दारामध्ये आलं तर नक्कीच त्याचं पोट भरेन एवढं काहीतरी तरी तुम्ही त्याला द्यावं. आता जर आपण त्याचा अपमान केला तर ती सेवा तुम्ही सांगा बरं की ती गोष्ट स्वामींपर्यंत कशी पोचेल? ती वाईट पद्धतीनेच पोचणार आहे ना. पण त्या बदल्यात जर तुम्ही चांगल्या भावनेने त्या व्यक्तीला समोरच्या दान केलं किंवा अन्नदान केलं तर ही सेवा स्वामींपर्यंत पोचणारच ना. तर मग त्यामुळे स्वामींची प्रचिती येत नाही, कारण या छोट्या छोट्या चुका आपल्याकडून होत असतात. आता आपण वाईट आहोत म्हणून आपण या गोष्टी करतो असं नाही, पण काही होतं की आपल्या सभोवतालच्या वातावरणामुळे आपलाही स्वभाव तसंच होत जातो. त्यामुळे संगत नेहमी चांगले ठेवा, नेहमी चांगलं आचरण ठेवा आणि नेहमीच चांगले जे व्यक्ती बोलतात, इतरांविषयी चांगला विचार करतात अशाच व्यक्तींच्या सानिध्यात तुम्ही राहा. स्वामी सेवा करत असताना कोणाही विषयी तुमच्या मनामध्ये राग द्वेष असता कामा नये, अपशब्द तुमच्या तोंडातून येता कामा नये आणि शिवी हा शब्द तुमच्या कधीही तोंडात असता कामा नये. नक्कीच जर तुम्ही अशा शुद्ध भावनेने स्वामी सेवा केली तर स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर दररोजच्या नित्यसेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृताचे रोज जर 3 अध्याय तुम्ही वाचले तर मग तर काय बघूच नका, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय आणि स्वामी तुमच्या आयुष्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा का स्वामींनी आपला हात धरला ना तर आपल्याला दुसऱ्या कोणाचे पाय धरण्याची सुद्धा गरज लागणार नाही. आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत स्वामी आपल्यासोबत नेहमीच राहत असतात. तर हे झालं की स्वामींची प्रचिती का येत नाही. तर हे छोटे छोटे नियम तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पाळा. जितका तुम्हाला अन्नदान करता येईल ना, आता तुम्ही एखाद्या मंदिरात जाता आणि भरघोस किंवा खूप सारी दक्षिणा देता तर त्या दक्षिणेमुळे स्वामी प्रसन्न होतील की नाही हे मी सांगू शकत नाही. शक्यतो ते होणार नाहीच, कारण कुठल्याही देवाला पैशांचा हव्यास नाही. पण जर त्या मंदिरात तुम्हाला 2 गरीब लोक दिसले आणि त्यांना तुम्ही पोटभर अन्न जेवू घातलं तर ती सेवा स्वामींपर्यंत पोचणार आहे. एवढी एक गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगू शकते. तर स्वामी सेवेत जर तुम्ही असाल तर नेहमी चांगल्या आणि नेक मार्गाचा वापर करा. कुठल्याही म्हणजे म्हणतात ना की कुठल्याही वाईट मार्गाने जाण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. वाईट मार्गाने जायचं, सकाळी वाईट वागायचं, संध्याकाळी देवपूजा करायची, संध्याकाळी वाईट वागायचं, सकाळी स्वामींची सेवा करायची, या गोष्टीला काहीच अर्थ नाही. स्वामी सेवेत आल्यानंतर आपलं आचरण हे शुद्ध असावं, मनसुद्धा आपलं निर्मळ असावं.
आणि मग पहा, स्वामी आपल्याला प्रत्येक संकटातून, प्रत्येक दुःखातून बाहेर काढतात. आपल्याला स्वामींकडे काहीही मागण्याची गरज लागत नाही. आणि अजून एक चूक बरेच जण करत असतात की स्वामी सेवेत आल्यानंतर सतत स्वामींना या गोष्टी माग, त्या गोष्टी माग, हे करा, ते करा, हे असं बऱ्याच वेळा होत असतं. तर या गोष्टीसुद्धा खूप चुकीच्या आहेत. जे काही स्वामीराया तुम्ही मला दिलेलं आहे ते माझ्यासाठी खूप आहे, पण माझ्या आयुष्यात ज्या काही अडीअडचणी संकटं येतील त्या असताना तुम्ही माझ्यासोबत राहा आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी मला ताकद द्या. एवढी एकच गोष्ट स्वामींशी नेहमी जर मागितली तर तुम्हाला दुसऱ्या स्वामींकडे काहीही मागण्याची गरज भासणार नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे स्वामी सेवेत आल्यानंतर अडचणी का वाढतात? तर आपण मनुष्य आहोत, आपण मनुष्य प्राणी आहोत आणि प्रत्येकाला आपापल्या कर्माचे भोग हे भोगावेच लागत असतात. मग ते या जन्मीचे असोत किंवा मागच्या जन्मीचे, पण ते कर्माचे भोग हे प्रत्येकाला भोगावे लागत असतात. त्याचा परिणाम काय होतो की आपल्याला मग अनेक संकटं घेरतात. अगदी शारीरिक असो, मानसिक असो किंवा आर्थिक असो, प्रत्येक बाजूने आपल्या संकटं असतात आणि ते संकटं म्हणजेच आपले मागील जन्माचे कर्माचे भोग असतात. पण बऱ्याच जणांचं असं होतं की मी स्वामी सेवा करायला लागलो आणि माझे जे संकट आहेत ते अजून वाढले, तर असं का होत असतं? तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं की स्वामी जे असतात ते आपण जेव्हा स्वामी सेवा करायला लागतो तेव्हा स्वामी आपल्या मार्गात खूप सारे संकट आणतात आणि ते संकटातून आपल्याला ते स्वतः बाहेर काढतात, पण आपल्याला तेव्हा ते जाणवत नाही आणि ते संकट देऊन देऊन आपले जे कर्माचे भोग असतात ना ते स्वामी लवकर संपवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि मग आपल्याला असं वाटत असतं की आपल्यावरती सतत एक झालं की एक संकट येते, एक झालं की एक संकट येते, पण स्वामी ते आपल्याला कर्माच्या फेऱ्यातून बाहेर काढत असतात, आपल्या भोगांमधून ते लवकर आपल्याला बाहेर काढत असतात. आता स्वामी तुम्हाला दुःख संकट देतीलही, पण स्वामी तुमचा हात संकटांमध्ये कधीही सोडणार नाही. खूप सारे प्रॉब्लेम्स, मोठे मोठे प्रॉब्लेम्स माझ्या आयुष्यामध्ये आलेले आहेत आणि स्वतः स्वामींनी त्याच्यातून मला बाहेर काढलेलं आहे. आणि इतकी काही मी मोठी स्वामी सेवा कधी केली नव्हती, पारायण वगैरे मी आत्ता करते. अगोदर फक्त स्वामी तुम्ही माझ्यासोबत राहा, स्वामी श्री स्वामी समर्थ नामस्मरण ही एक ह्याच्यात खूप मोठी ताकद आहे. मी अगोदरसुद्धा सांगितलं, कुठलीही सेवा करायला जमली नसेल, जमत नसेल तुम्हाला ना, कंटिन्यू श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा तुम्ही आणि परिणाम पहा. खूप म्हणजे खूप पॉझिटिव्ह परिणाम तुमच्या आयुष्यामध्ये दिसणार आहे. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद या स्वामी समर्थ नामामध्ये आहे आणि त्याचा अनुभव मी वेळोवेळी घेतलेला आहे. आणि त्यामुळेच जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो तेव्हा आपल्याला संकट वाढल्यासारखं वाटतं किंवा आपल्यावरती प्रॉब्लेम्स अजून आहेत असं वाटतं. जे आपले कर्माचे भोग असतात ना तेच आपल्यासमोर आलेत असं आपल्याला वाटतं, तर ते स्वामींनी स्वतः आणलेलं असतं. कारण स्वामी ते भोग आपल्याला भोगून संपवण्यासाठी आपल्याला ते मदत करत असतात. त्यामुळे कधीही जर तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी सेवा करत असताना संकट आली तर डगमगू नका, स्वामींचा हात कधी सोडू नका. जर तुम्ही स्वामींचा हात सोडला आणि त्या संकटांपासून म्हणजे तुम्हाला पळू लागलात तुम्ही ना, तर ते संकट तुमचा पाठलाग करणार आहेत. त्यामुळे कितीही मोठी संकटं येऊ द्या, स्वामींचा हात कधीही सोडू नका. स्वामी अलगद तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक वाईट सिच्युएशनमधून तुम्हाला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला ते मार्ग स्वतः दाखवतील आणि हा बऱ्याच साऱ्या स्वामी भक्तांचा अनुभव आहे. आपण जेव्हा कधी कुठल्याही मोठ्या संकटात असतो तेव्हा स्वामी तुम्ही माझ्यासोबत आहात ना, हा एक प्रश्न स्वतः विचारायचं स्वामींना आणि स्वामींच्या डोळ्यात पाहायचं. त्या एका प्रश्नाने तुम्हाला एवढी म्हणजे सकारात्मक वाटेल ना की तुम्हाला वाटणार, अरे येऊ दे संकट, स्वामी माझ्यासोबत आहे, त्यामुळे कोणीही माझं वाकडं करू शकत नाही. आणि जर आपण सत्याच्या मार्गाने चाललेलो असू, अगदी निर्मळ अंतःकरणाने आपण जर आपलं आयुष्य जगत असू ना, तर गॅरंटेड सांगते की स्वामी आपली जी साथ आहे ना ते कधीही सोडत नाही. आता पहा, म्हणतात ना की ज्याचं मन साफ त्याचे सगळे गुन्हे माफ, असं असतं. आता बऱ्याच वेळा आपल्याकडून चूकही होत असते, पण ती आपण म्हणजे अशी चूक केलेली नसते, ती आपल्याकडून चुकून होत असते. आणि अशा वेळीसुद्धा स्वामी आपल्याला नक्की साथ देत असतात. जर आपल्याकडून चुकून एखादी चूक झाली असेल तर ती स्वामी दरबारात त्याला माफी नक्की मिळत असते. आणि त्यामुळे कधीही तुम्हाला असं वाटलं की आता आपण स्वामी सेवा करायला लागलेलो आहोत आणि माझ्यावरती अडचणींचा डोंगर उभा आहे किंवा खूप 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 सारे प्रॉब्लेम्स यायला लागलेत, आमचे नवरा बायकोची भांडणं अजून वाढली, तर काय असतं, स्वामी आपले भोग ना भोगून आपल्याला संपवण्यासाठी मदत करत असतात. हा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे कधीही कुठल्याही सिच्युएशनमध्ये जे स्वामींचा हात आहे ना किंवा स्वामींची जी सेवा आहे ना ती सोडू नका. कधी ना कधी तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एक दिवस असा अनुभव येईल किंवा असे काही स्वामी तुम्हाला देतील ना की तुमची झोळी अपुरी पडेल आणि तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही की खरंच हे असं होतं का. कारण असं माझ्या बाबतीतसुद्धा बऱ्याच वेळा झालेलं आहे की मी समोर म्हणजे चक्क स्वामींनी दर्शन दिल्यासारखं की आत्ता मी मरणाच्या दारात होते आणि एका क्षणात मी एकदम सुरक्षित होते, असं माझ्या बाबतीत झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला स्वतः माझ्या अनुभवातून सांगते की कधीही स्वामींचा तुम्ही हात सोडू नका, तुम्हाला दुसऱ्या कोणाचे पाय धरण्याची कधीही गरज लागणार नाही. तर मंडळी, तुमच्यासुद्धा आयुष्यात स्वामी सेवा सुरू केल्यापासून अशीच जर संकटं अडीअडचणी वाढत असतील तर स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामींची सेवा कधीही सोडू नका. एक ना एक दिवस तुमच्या आयुष्यामध्ये चांगला दिवस येणारच आणि स्वामींची कृपा होणारच. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.